मी काय म्हणतो gangubai, बरोबर आहे ना? याला दोन प्रकारच्या शिक्षा द्यायची आहे.
बरोबर आहे. हम्म
पहिली शिक्षा याची वाली नसबंदी करून टाकू आणि दुसरी शिक्षा याला गावाच्या बाहेर काढून टाकू.
हम्म हा
या दोन शिक्षा आहे याच्या.
मी जाणार नाही गावाच्या बाहेर.
नाही
नाही, याला दवाखान्यात घेऊन जाण्याची नसबंदी करा, तसा सुधरायचा नाही. निघित
बरं चल, गावाच्या बाहेर नको जाऊ, पण दुसरी शिक्षा तुला मान्य भोगावाच लागल.
नाही तर मी एका मला गावाच्या बाहेर काढू द्या, पण ये ना करू नसबंदी.
हा काय नाही नाही अरे
या बाबुरावचं कायच करा, फार नको नको आणली यांनी तर. कुठे जाऊन बसलं काय माहिती आता. अय झाले कपडे वाळू घालून?
काय हो? काय इकडं?
अगं मी काय म्हणत होते, ते बाबाला बघितलं का? त्यालाच गावभर बघते मी, कुठे फिरतोय काय माहिती.
बाई मला बाबा ये इकडे ते जाताना दिसलं तर
ए यार तिकडे जा ना,
तरी विचारू तो कुठे गेला.
काय केलं त्यानं?
इकडून पाहायचं नाही, ते माझ्याकडे येणार आहे, तिकडे जाणं सांगितलं ना.
अगं तुला नाही माहित तू काय केलं तिथे चल पहिले, नुसतं बायांचे माग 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 फिरत राहतो.
इकडून काय पाहतो
हा ना, थांब पाहते, चल जाऊ बरं. चल सरपंचाकडे कंप्लेंट द्यायची का?
हा चल.
बरं चल जाऊ आपण मग. पण तू बोलशील ना बाई सरपंच सोबत?
हा मी बोलते, तू मोबाईल काढ, सरपंच समोर अशी जाती का?
मी बोल, मी फक्त सोबत राहीन तुझ्या. हा मी काय जाऊ, तुम्हाला जायचंय ना हो.
चल.
काय gangubai तुम्ही पण. सरपंच तर मस्त बाजी निवडत बसलाय
सरपंच, बायको वारीला गेली का काय?
का बरं?
बाजी निवडायचं काम चाललंय.
अहो मॅडम, वारीला जाऊ नाही तर नाही जाऊ, मी अर्ध काम बायकोला करू लागतो.
यालाच बायला म्हणतात. आता तुम्हीच असे काम केल्यावर गावातले लोक काय बोध घेतील तुमच्याकडून?
माझा बोध गावातील लोकांनी घ्यावा म्हणूनच मी आहे ना अगोदर सरपंच झालो आणि मी जे करतो ते सगळ्या गावातील लोकांनी करावा.
सरपंच झालो, बरोबर आहे. तुमच्या माहिती करता जेव्हापासून तुम्ही सरपंच झाले ना, अर्ध गाव तुम्ही विकत आणलंय.
हा म्हणजे
एक तरी माणूस सुधारला का तुम्ही सरपंच झाल्यापासून?
अहो नाही का सुधारणा, पण गावातील माणसाने ना बायकोला अर्ध काम करू जर लागला ना तो दाद्या काय म्हणता नवरा बुवा, तर मला आनंद वाटेल.
हा बरोबर आहे. उद्यापासून माणसाला बांगड्याच घालायला लावते मी. बरं जाऊ द्या, तो तुमचा baburao कुठे?
हा का बरं गडी मळ्यात जायले
तो तुमचा गडी. हा
कशाचा मळ्यात जायला? अहो त्यांनी बार नको नको आणली.
म्हणजे
या बाईचं नाव घेतो, त्या बाईचं नाव घेतो, काही बोलायला गेला का इकडे तिकडे जाऊन बसतो.
असं तेव्हाच तर सांगायचं ना.
मग
म्हणजे कोणत्या बाईचं नाव घेतलं? gangubai काय म्हटलंय?
अहो नुसतं ह्या त्या बायांची नावं घेतो. ती ती खालच्या मळ्यातलं नाही का त्या काय हा ठकूबाई, ती छकी,
ठकू ठकूबाई ठकूबाई
हा हा ठकी ठकी हा
हा.
हा त्यांच्या मागे लागत राहतो नुसता.
आणि ते बारावीच्या पोरी जाताना का कॉलेजला, त्या पोरींच्या मागं सारखं हिंडतो इकडून.
हा हा.
तर काम तुम्ही एवढं राबा त्याला, का वावरात लावा ना त्याला कामाला.
अरे बापरे, ते ठकीचं ठीक आहे, पण कॉलेजच्या पूर्वीला जो
मग
अगं
आण
छेडछाड
शांताबाई, हे काय त्याला कामाला लावतील, तो त्यांना कामाला लावितो.
मग ते आहे बा घरीच भाजी निवडतो म्हटल्यावर काय तुमचं
हा
नाही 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 हे बाय भाजीचा आणि त्याचा काही विषय नाही.
सरपंच.
भाजी हे माझ्या प्रेमापोटी मी करतोय.
हा
अर्धा अंगी म्हणतात ना बायकोला.
बस झालं, ते बायकोचं नका भूषण सांगू, ते बाबाचं बघा काय करायचं काय नाही. ते भाजी
तुम्हाला तुमची बायको घरात नाही ठेवत का?
नाही नाही बघतो बघतो मी त्याच्याकडे आहे ना.
का हो?
हा
तुम्हाला इथे गोठ्यात आणून ठेवलं बकऱ्यांच्या, तुम्हाला तुमची बायको घरात नाही ठेवत का?
अहो शांता, तुम्ही आहे ना माझ्या बायकोसारखी कुणी जगात बायको नाही, माहितीये काय?
नाही, तुमचं आतरून येत आहे का नाही म्हणून म्हटलं.
अहो ती बायको जाऊ द्या तिकडं.
नाही नाही, आथून येत आहे ती बकरी आहे ना जणायला येईल, ती संध्याकाळ जाणार आहे म्हणून मी तिथं जणायला लागलो, थांबायला पाहिजे ना.
असं असं म्हणजे
त्या बकरीकडे बघून कोणी म्हणून का जरा प्रेक्षक हाणतील ना धरून तुम्हाला. काही बी चाललं का?
अहो ही नाही,
मी काय म्हणते बाबाचं बघा काय काय नाही, ते बकरी जाऊ द्या बाजूला.
ही बकरी नाही पलीकडे बांधली, ती जणायच्या अवस्थेत आहे म्हणून थांबलो.
हा मग तुम्ही इथे लावली असं म्हटले, तुम्ही सांगा हो काय करायचं ते ते बाब्याचं.
ते जाऊ दे तुमच्या बकरीचं आणि तुमच्या राईचं, बाब्याचं काय करायचं ते सांगा.
नाही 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 आता तुम्ही जी कंप्लेंट सांगितली ना त्याला आत्ता मी फोन केला असता, परंतु फोन बोलण्यासारखा विषय नाही.
हम्म
त्याला मी स्वतः आहे ना स्वतः शोधावं लागेल मला.
कधी
आता मळ्यात जातो अगोदर मी, माझ्या मळ्यात जर नसला तर मग ते ते बसायचे जे अड्डे आहे ना, किराणा दुकान.
असं
आता तुमची तुमच्या माहितीसाठी सांगतो, त्याची ना ब्युटी पार्लर सुद्धा बसवत असतो तो. आता ब्युटी पार्लर बसायचं काही काम नाही ना,
हा,
काय सलून भांडले का त्याला माणसाचे ब्युटी पार्लर मध्ये जाऊन बसतो बायल्या.
ती प्रगती ब्युटी पार्लर.
लय नाल. त्याला मी बोललो, baburao तू इथं लेडीजचं ब्युटी पार्लर आहे, तू इथं का आला बसवतो? नाही म्हणे मालक मला जरा बरं वाटतं इथं.
तुम्हाला सांगू का, तुमच्या या गावात दराराच नाही. माणसाने सरपंचाने बघितलं ना तर चार लोक जागेवरून उठले पाहिजे, आणि तुम्हाला बघून चार लोक तुमच्या जवळ बेवडे बावडे येऊन बसता. बघा त्या बाबूरावचं काय करायचं, चल याचं काय खरं आहे.
बर बघतो बघतो, काय काळजी नका करू. आयल्या बाबूरावने आता मला लय हे टाकलं आईचे जाव, मी किती वेळ सांगून पाहिलं. हं? अरे लोक तंगड्या तोडतील बरं एखाद दिवशी. बरं ते तर ठकीच्या नादी लागणं ठीक आहे, पण कॉलेजच्या मुलींना सुद्धा हा हे करतो म्हटल्यावर नाही, याचा तपास आहे ना करावा लागेल गाड्या. आणि याचा बंदोबस्त केल्याशिवाय आता ही भाजी आहे ना बकरी खाऊन घे का भाजी.
थोडं दिसतंय.
तो आपल्या गावातला baburao पाहिला का तुम्ही? नाही? मी म्हटलं, आणि जर तो नजरा पडला ना तर मला कळवा मग. हा, मी त्याला शोधू राहिलो दुपारपासून. कधी? एक दीड तास झाला का? इकडे जाताना पाहिला का? मग तिकडे जातो मी. आयलं एक दीड तास हा आहे ना बहुतेक शिरप्याच्या मळ्यात गेला असेल भाऊ. आता शिरप्याच्या मळ्यात जाऊन पाहावं लागेल मला. ओ सोयरे, अहो baburao पाहिला का हो?
बोला ना. गेले या इकडंच.
इकडे गेले?
हा, एक दीड तास झाला.
किती वेळ झाला? एक दीड तास झाला.
हा हा, नक्की मागं पाहिले मी.
इकडे नक्की गेला ना? अहो त्याला सकाळपासून पाहू राहिलो मी. इकडे गेला ना नक्की?
हा, गेले गेले.
ठीक आहे, इकडून जवळचा रस्ता आहे का?
अच्छा, जा इकून. हा, इकून जा.
बरं इकडूनच जातो. आईला आता हाय ना कुठे भेटेल गाड्या? मला तर वाटतंय ना या. अरे हो, अहो मी सकाळपासून बाबूरावला पाहू राहिलो, baburao दिसला का तुम्हाला?
नाही नाही.
नाही? ते हो आता आहे ना हे दुकानदार बा विचारावं लागेल गाडी इथं baburao पाहिला का, कारण आहे ना बाबूरावला आहे ना तंबाखूचा शौक आहे, मग पुडी बिडी घ्यायला आला काय विचारावं लागेल थोडंसं. हा ओ अक्का, अं, baburao पाहिला का हो तुम्ही?
हो काय हो काका, आत्ताच गाय छाप घेऊन गेले एवढ्यात.
हा का, नक्की?
हो इतक्यात नक्की.
बरं मी सा- काय म्हणतो, इकडे गेला का इकडे गेला?
इकडे जाताना पाहिलं मी.
इकडे का?
हो.
अहो मी सकाळचा पाहू राहिलो त्याला. बर अगोदर आहे ना ह्या साईडला पाहून येतो मी. हा
वावरामध्ये दिसलं, वावरामध्ये दिसलं baburao.
का रे भाऊ, काय तुमच्या वावरात आहे का?
हा हा नक्की.
हा नक्की? अरे वा लय भारी काम केलं रे. अरे मी सकाळचा पाहू पाहू त्याला थकून गेलो, तुमच्या वावरातच आहे. हा का? या बाय मला baburao दाखव यार, तुला आहे ना मी बक्षीस देईल मस्त पैकी.
हा हा चला चला तुम्हाला baburao दाखवतो.
लय भारी काम चांगलं केलं रे. हा आहे ना. आज शाळा नाही का रे पोरं, सुट्टी आहे का आज? अच्छा चला. गोळ्या बिळ्या वाटला का शाळेत मग? किती किती बिस्किटचे पुढे? अरे वा, तुमच्या गावचे सरपंच चांगले आहे बरं का. अरे दुसऱ्या गावाला आहे ना बरं का गोळ्या द्या फक्त, पण तुमच्या गावचे सरपंच साहेब आहे ना, माहिती आहे ना तुम्हाला, त्याच्यामुळं काय झालं बिस्किटचे पुढे भेटले तुम्हाला. हा चांगली गोष्ट आहे. बरं आता तुझ्या वावरात आहे का घरी आहे नेमकं? हा वा baburao वावरात आहे का घरी आहे?
वावरा काही.
वावरात आहे का?
हा
या घराच्या मागं वावर आहे ना?
हा
बरं बरं बरं. ह्या बाय आता आहे ना तुला जर बाबूरावनी पाहिलं ना तर तो काय म्हणाल, यांनीच नाव सांगितलं. तू एक काम कर, आता तुझं वाला काम संपलं, आता आहे ना तू जाय तुझ्या घरी, बरोबर आहे का?
जाऊ का?
नाही तर तो baburao आहे ना, का रे मला का आला दाखवलं म्हणल, असं म्हणल, आणि तुला आहे ना मारील तो.
जाऊ घरी.
हा तू घरी जाय बिंदास. हा हा इकडे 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 इकडे. हा आणि जाय बिंदास घरी आता. जा रे जा पोरं, तुम्ही जा आता, जा जा घरी, अभ्यास बिभ्यास करा जा. राहिलं त्या पोराने लय भारी काम केलं, जे काम सांगितलं नाही ते करू राहिला. आता ते तांग्या, हा आपल्या गावची यात्रा किती लांब आहे ना, तांग्याला काय करू राहिला? हा वैतागलो भो. हा ठीक आहे, तांगा यात्रेच्या टायमाला तांगाडावं लागतो, पण आत्ताच त्याचं काही काम नाही ना. हा का रे भाऊ? ए बाबू, तुला आहे ना आता बाबू म्हणणं सोडून द्यावं लागेल.
काय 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 जरा चारा टाकीत होतो का बरं?
ते ठुई काय म्हणजे काय? अरे तुला ते सांगितलं होतं का? आणि हे तांगा आपल्या गावची यात्रा अजून बा सहा महिने, तू आता याला काय करू राहिला?
काय मग आता काय याच्यावर चारा आणला मी.
याच्यावर चारा आणला, ते ठुई खाली,
हा. मग डोक्यावर कुठे जाते उन्हात आणायचं?
खाली ठेव रे बाबा, खाली ठेव.
आता काय?
तू चांगला डोक्यावर डोक्यावर मिरे वाटू राहिला मावाल्या.
आता काय झालं?
आता आहे ना इथं सगळं गाव गंमत पाहिजे, त्याच्यापेक्षा आहे ना चल आपल्या घरी चाल.
खबर हा? आता घरी काय करायचं?
तू घरी चाल रे, तुला जेवायला नाही,
मी जेवण करून येईल. मग
तू पार माझी भाकर बंद करायची वेळ आली आहे रे बाबा.
हे.
या बाई तुला आहे ना बाबूराव, तुला घरी सांगतो चाल. काय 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 चुका करू राहिला रे तू? हा तू माझं पद धोक्यात घालशील आणि एखाद दिवशी ना मला जेलमध्ये जावं लागेल.
म्हणजे काय आज झालं काय पण?
तुला सांगतो ना आता घरी गेलो चाल.
अरे तुम्ही ना काही मला ना काम करू द्या बा.
हा काम करू द्या.
हा कामामध्ये असं मला व्यर्थ ना व्य- हे ना करी जाऊ बा.
हा हा रिकामचोट काम करू राहिला.
काय
हा चल चल चल. तुला मी आपल्या माळ्यामध्ये पाणी भरायला सांगितलं. हा आणि तू कॉलेजवर काला जातो असतो रोज कॉलेजवर?
हा? अहो कॉलेजला तिला तो मित्र आहे शिपाई नाही का तो मावाला.
हा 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 चल इथं बसून आपण चाल तुला चल.
आणि मग काय आता तिला काय बसतो ते
तो हा मित्र आहे.
हा
अरे बाबूराव मित्र तुला पण आहे मला पण आहे.
हा
हा बस इथं, तिकडं इकडं बस असं इकडं बस, पाठ लावून नको बसू, पाठ लावून मला असं बस.
हा? बस धरले कामरा कळाली. थकून आलो मी यायला, थकून आलो मी.
हा थकून आलाय तू उपकाराला. बाबूराव या बाय, तू का नाही माझं टाळकं सरकायच्या आत आहे ना एकदम इमानदारीनं मी जेवढं विचारलं ना तेवढं सांग.
काय
हा या बाय, तू एक चूक आहे ना मी मान्य करतो, त्या ठकीचं तुझं लफडं हे मान्य आहे मला,
हा. आता येतं तुला तर माहिती आहे चांगलं.
माहिती आहे ना.
आणि मग
पण तुझी वाली आहे ना ही गावंढळ खोड आहे ना, ही कधी बंद होईल रे? तू कॉलेजवर जातो आणि त्या चार पाच मुली आहे आपल्या गावातल्या, त्यांची छेडछाड करतो म्हणे.
नाही तुम्हाला कोण म्हणलं असं? कोण म्हणलं? काय बोलायचं तुम्ही सरपंच पटायला पाहिजे तुम्हाला. हा? ये-
अरे बाबूराव मी तुझ्यावर आरोप करायला मला काही डोकं फिरलं काय रे?
मग तुम्ही आता आरोप नाही करू राहिले मग काय करू राहिले माव?
या बाय, तुझ्याबद्दल ज्यांनी तक्रार नोंदवली ना माझ्याकडं, त्या आपल्याच गावातल्या माता भगिनी आहे, त्यांना बोलितो मी.
हा. हा का? बोला बोला, पाहू दे त्यांच्या काही मला.
पाव दे नाही.
नाही येऊ दे येऊ दे.
हो दादागिरीची बात नाही करायची हा.
नाही
पाव दे म्हणजे तू काय गा गावातला गुंड झाला का काय?
नाही नाही होऊ दे, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल ना.
हा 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 ठीक आहे ठीक आहे,
हा. त्याला मागं पुढं म्हणजे काही बोलायचं.
शांत बैस आता. हॅलो सरपंच बोलतो. हा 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 अहो त्या बाबूरावला मी संध्याकाळी शोधून काढलं ना, संध्याकाळ झाली. हा सापडलं, या बरं तुम्ही दोन मिनिटात. जवळच आहे का? ओ या लगेच लगेच या, ताबडतोब या लगेच या, दुगी बी या. हा ओके ठेवतो. बरोबर आहे.
आला वाटतं हा.
बाबा आला वाटतं, सरपंचानं आणलं पकडून वाटतं त्याला.
आला का हा?
या या या. आला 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 आला.
अरे बाबुराव कुठे जाऊन बसले होते?
gangubai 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 तो अधिकार.
कुठे जाऊन बसले होते? हा वाजव का चांगली?
नाही त्याला खरंच टाक, त्याची वेळ खरंच नाही म्हणून टाक.
शांता शांत बसायचा
अरे झालं काय पण तुम्हाला?
कोणत्या कोपऱ्यात जाऊन बसले होते तुम्ही?
कोण? मी राहणार होतो जनावर चारा पाणी करू.
ढेकळं बसले असेल एखादीला घेऊन तिथं.
हा एका दिला.
काम काय आपल्याला दुसरे?
हा मला तेच काम आहे ना.
काय चा- चांगलं काय काम आहे ते सांगायचं.
हा.
gangubai दोन मिनिट शांत बसा.
हा काय?
हे माझं घर आहे बरोबर आहे ना, आणि माझ्या घरामध्ये धिंगाणा झालेला.
हा हा
मला झोपू द्या,
झोपू द्या.
थकलोय मी.
आमची झोप उडवली तो आणि तू म्हणतो झोपू द्या. नांगर मोडून आला का काय? मी काय म्हणतो, या बाईनी ना माझ्याकडे तक्रार केली, तू कॉलेजवर जातो आणि कॉलेजच्या मुलींची छेड काढितो,
हा हो.
हा.
बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
आणि त्या ठकीला
आणि आता जर नाही म्हटलंय तर अशी धरून आपटीन ना तर आयुष्यात बाईचं नाव काय तोंड पण बघायला चार वेळेस विचार करावा लागेल.
तुम्ही कुठं पाहिलं बा? थांबा थांबा सरपंच, मला बोलू द्या ना.
मी पाहिलं, मी मी पाहिलं मी.
अ, थांब ए, थांब मसाडे गप.
मग मसाडा
हं.
अ, काय
तुझे
काय कुठं पाहिलं तर कॉलेज समोर काय करत होते?
कुठं पाहिलं तुम्ही मला? हा? कॉलेज समोर? अहो
हा, त्या दिवशी शेतामध्ये काय चालू होते बाई सोबत?
अहो ते शिपायाला भेटायला गेलो शिपायाला.
शिपाया काय ती काय पोरगी होती का बारावीची?
मारू नका, मारू नका, मारू नका.
पागल. हे असं ज्ञान आहे ना मला नाही शिकवायचं. शिपाई होता का?
आणि आणि ते रानातलं म्हणताय तुम्ही, आणि ते ठकीचं भावाला आहे, तुम्हाला माहिती आहे चांगलं.
हा, अख्ख्या गावाला माहिती, लाज वाटते का? इथे नवऱ्याला पाहिजे तर नवरा सोडून
लाज वाटते का? कुशाला हाय म्हणतो.
अहो, ते म्हणजे ऐक,
निर्लज्ज.
हा खरं बोला ना.
अहो खरं बोललं पाहिजे. मग हा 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 नाही खोटं आहे ते.
बरं ठकी संघ हाय हे खरं आहे ना? आणि कॉलेजच्या मुलीची छेड काढतो हे ठीक आहे, ठीक आहे. या बाय baburao.
हा
याच्या आहे ना आता मी बघा त्या ठकीच्या नवऱ्याला जाऊन सांगत असते त्याला असं चेनला पाहिजे धरून चांगलं कुत्रीच्या आईवानी.
हा काय नाही सांग. त्याचं नाव, तिचं नवरा तर दारू प्याता प्यातड आहे ती.
ए ए बाबा, ए अरे मरशील ना येडे तिचा.
अरे तिचा नवरा दारू पितो का काय पितो, तुला काय करायचं?
पण ती मला नाही सोडणार.
baburao ए अरे
हा मला नाही सोडणार. लाज वाटते का याला काही? नुसतं बायांची नावं घेत राहतो सरपंच.
हा केवढा हिरो केवढा.
लाज सोडले पार त्यांना.
पण तुम्हाला काय म्हणलं का मी?
काय म्हटलं का म्हणजे त्या बाया माझ्या इथे येत होत्या सांगायला, म्हणे त्या ग- baburao सांगा म्हणे, सारखा इकडून तिकडून डोकत राहतो म्हणे, कपडे वाळू घालायला गेला का त्यांचे तोंड बघतो.
हा, म्हणलं का तुम्हाला काही? मला
त्या बाबा सकाळी सकाळी शेतात गेला का तिकडे त्यांच्या मागं मागं हिंडतो. तुला लाज वाटते का? आणि सरपंच असे दळभद्री गावात ठेवू नका, गावाचं नुकसान व्हायला वेळ लागत नाही.
मला कर
आधीच आपलं काय नाव खराब नाही, कशाला सरपंच झाले जाक मारायला काय माहित तुम्ही बी.
पण तुमच्या घरी कधी आलो का मी?
baburao हे बाय तू ए अरे ऐक ना,
दम आहे का तेवढा?
हा कोण
उभं चिरायची नाही का मीच तुम्हाला
तुम्ही राहते कुठे मला सांगा बरं एकदा.
लाज आहे काय विचारायला? रोज माझ्या घरासमोरून थोबाड वाकडा करून जातो मला.
तू कुठं राहते का? तू कुठं राहते?
तुम्ही काय जाते नाही का? हा रोज थोबाड वाकडे करून जाताना.
अरे तुला घेणं काय, चप्पल पाहिजे. मी चपलीने आणलं का तू तोंड आता. baburao ये बाय तू आहे ना किती लपवायचा प्रयत्न केला.
ओ सरपंच,
हा
ऐका हा
हे याचा निर्णय लावून द्या, याचं काही नाटक ऐकू नका, बाकीचं आम्हाला माहित नाही. परत जर हा गावात दिसला
हा
याला हा
तर मग हा संपला समजायचा, सापडायचाच नाही परत तो.
मी
हा का?
सापडायचं म्हणजे याची हड्डी सुद्धा
गाव गाव नाही सोडणार,
हा तुझ्या
सापडणार नाही.
मा गाव आहे, मी ज्येष्ठ नागरिक आहे, मी गाव कसं काय सोडील?
बापाला बी सोडायला लावीन मी तर.
ओ ओ ज्येष्ठ
ज्येष्ठ नागरिक आहे असा
हा
नागरिक,
दळभद्री
हा
हा तिच्या आईला स्वतःला ज्येष्ठ नागरिक म्हणतो आणि कॉलेजच्या जाऊन तिकडे पुरीची छेड काढतो. लाज वाटत नाही काय तुला?
लाज वाटते का?
हा तुला आहे ना आता ग्रामस्थांसमोर उभा करतो मी
याच्या नातीच्या वयाच्या आहे त्या.
काय आला
आणि ग्रामस्थ ठरवतील तुला काय करायचं ते.
म्हणजे उद्योग म्या करायचे आणि गा- गावाला सांगायचं का?
हा अरे मग घाण उद्योग केले ना तो. आज त्या कॉलेजला सगळ्या गावातल्या पोरी सुरी जातात आणि त्यांची छेड काढितो तू.
अरे काय? अरे नाही ना बाबा सरपंच नाही ना.
तुला आहे ना चल लोकांसमोर चल तू आता,
ए तू काय ते- गच्चे काय तरी राहते प्रत्येक गावाला?
चल चल लोकांसमोर चल, उठ मग
हा
उठा
नाही सरपंच तुम्ही ना
उठ.
कुठं?
पहिले याची विल्हेवाट
चला त्या
नाही नाही मी
लावा नाही का?
लोकांसमोर
नाही येणार, पळ जावा.
नाही नाही सरपंच
नाही या बाई या दोन्ही बाया जर बी लागल्या ना.
ओय
हो मॅडम जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या, येतो
चला
ये बाय, तुम्ही
येतो का मग?
तिकडं
सरळ चाल
अंगाला बिलकुल नका ब्या सांगतो. हा
तिकडं व्हायचं.
होय तिकडे चल.
माही चप्पल कुठे?
थांब थांब, चप्पल घाल त्याला, घाल चप्पल, घाल चप्पल, हा घाल चप्पल.
सरळ तुझी चप्पल आणि चुप्पल काय आलं, तुला चप्पल पाहिजे मग
अन- अहो ऐका हो मॅडम, आता ऐका ना, ऐका ना, तुमची चूक मा- त्याची चूक मान्य केली ना त्यांनी, दोन गुन्हे करेल तो, आणि त्या दोन गुन्ह्याची आहे ना तुला
सरपंच तुम्ही सरपंच उगा जाऊन बसले बा. मग गावात बाहेर राहायचं का नाही?
मी एकच गुन्ह्याला कबूल आहे.
कोणता
हे कॉलेजचं काही नाही बाळाला.
आणि ठेकी सांगा
हा टॅक्सी सगळं बा आहे ना.
हाय ना, चल.
हा आता कुठं?
सरपंच बी
हे सगळे ग्रामस्थ आहे ना बाबा, कल्ला ऐकत होते
हा.
हा
आणि सगळ्या ब्र- ग्रामस्थांना आहे ना तुझ्या या खोडी माहिती आहे.
हा ये.
फक्त आता आहे ना सरपंच या नात्याने आहे ना तुला मी शिक्षा देणार आहे आता.
हा का?
baburao या बाय, त्या ठेकी संग तो काही काळा वेरा असेल, बिचारी आपल्या बहिणीसारखी आहे ती, पण तिचं संग काहीतरी काळा वेरा आहे अशी गावभर चर्चा आहे.
हा
दुसरी गोष्ट, तू आपल्या गावची जी कॉलेज आहे, आत्ताच त्या कॉलेजला ग्रँट मंजूर झाली, ती ग्रँट सुद्धा बंद होईल, म्हणजे कॉलेज बंद पडेल तुझ्या या घाण खोडीमुळे.
हं.
तिथं शाळा सुटली का तू त्या मुलींची छेडछाड काढतो, बरोबर आहे? आता ग्रामस्थांना काय करायचं याच्या दोन खोडीला?
सरपंच, यांना एक तर शिक्षा झाली पाहिजे, नाही तर यांना गावातून बाहेर हाकलून दिलं पाहिजे.
एकदम एकदम चांगलं, माझ्या सुद्धा मनामध्ये तेच होतं.
का बरं काय केलं गावाला? मी काय केलं गावात करताना?
अय शांतबाई, शांतबाई,
काय केलं एवढं करून बी काय केलं विचारायची लाज नाही वाटत का?
हा ना?
फार निर्लज्ज झाला हा baburao.
म्हणजे गावाने केलं चालत, फक्त बाबेर केलं तर लगेच उघडकीस आणायचं बा.
ए अरे तुला तुडून
हा
बाब्या काय ते बारावीच्या पोरं लोक काय त्या बारावीच्या पोरांच्या मागं नाही हिंडत.
काढतील ना गावाने केलं तर.
अहो मी कॉलेजात जातच नाही मॅडम.
म्हणजे आमच्या पोरी आम्ही कॉलेजला सोडायच्या का नाही सोडायच्या?
हा
तुम
सरपंच, आम्ही तुमच्यामुळे शांत आहे. तुम्ही फक्त ऑर्डर द्यायचं, काय करायचं बघतो आम्ही.
ऐकलं का? देऊ का ऑर्डर याला कुथडून काढा म्हणून?
हा ना?
हा देऊ का सांग?
हा?
तुझा मुर्दा पाडतील ऑर्डर दिली तर.
हा दे भाऊ आता सरपंच आहे ना.
या बाय, आता आहे ना शेवटी माणूस हा चुक चुकीचा अं, पुतळा आहे, याला आहे ना मी शिक्षा देतो.
ठीक आहे,
याची आहे ना, याची आपण बळजबरी आहे ना नसबंदी करू, म्हणजे पुरुष नसबंदी करू बळजबरी, नाहीतर मग याला गावाच्या बाहेर काढून देऊ.
ठीक आहे, चालेल.
या बाय दोन शिक्षा ऐकलं का? दोन शिक्षा आहे.
हा गावातच नाही पाहिजे, हा गावात दिसलाच नाही पाहिजे अजिबात.
ऐका, अहो शांताबाई शांत बसा. मी काय म्हणतो gangubai, बरोबर आहे ना? याला दोन प्रकारच्या शिक्षा द्यायची आहे.
बरोबर आहे. हम्म
पहिली शिक्षा याची वाली नसबंदी करून टाकू, आणि दुसरी शिक्षा याला गावाच्या बाहेर काढून टाकू.
हम्म हा
या दोन शिक्षा आहे याच्या.
मी जाणार नाही गावाच्या बाहेर.
नाही
नाही याला दवाखान्यात घेऊन जाण्याची नसबंदी करा, तसा सुधरायचा नाही. निघित
बरं चल, गावाच्या बाहेर नको जाऊ, पण दुसरी शिक्षा तुला मान्य भोगावाच लागल.
नाही तर मी एका मला गावाच्या बाहेर काढू द्या, पण ये ना करू नसबंदी.
हा काय नाही नाही, अरे तुझ्याकडे दोन दोन ऑप्शन आहे.
नाही
दोन्ही पण दोन्ही पण करायचंच आहे.
नाही नाही नसबंदी ना करू बाहेर.
नसबंदी करून गावाबाहेर काढून द्यायचंय. हा बघ ना बाहेरची थोबड बघत हिंड, कोणी लाली
नको.
baburao, baburao लवकर निर्णय घे ग्रामस्थांसमोर.
लावली का, कोणी लिपस्टिक लावली का?
नसबंदी करायची का गावाच्या बाहेर जायचं आयुष्यभर? हा निर्णय तुम्हाला मान्य आहे का?
हो, मान्य आहे.
हा दोन्ही निर्णय त्यांना मान्य आहे. फक्त आता तू सांग का माझी नसबंदी करा, नाही तर मग मी गावाच्या बाहेर जायला तयार आहे. सांग आता.
हम्म
नाही नाही मी गावाच्या बाहेर जाईल.
हा गावाच्या बाहेर जातो.
गावाच्या बाहेर
परत दिसला नाही पाहिजे गावात. हा?
तुला सल्ला सांगू का सरपंच या नात्याने?
सरपंच बी असंच गुखाऊ आपल्या गावचा, काय खरं याच.
खरी गोष्ट आहे.
नको नको नको, मी बाहेर जातो. हो ते बंद केलं लय अवघड होईल.
काय सांगितलं कानामध्ये तुला? परत एकदा ठकेला तुझ्याकडे पाठवतो असं.
नाही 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 काय सांगितलं
ते तेव्हा त्या मॅडम नसबंदीला तू तयार होय म्हणून म्हणलं नको.
त्याच लायकीचा आहे तुम्ही दलिंदर कुणीकडचा.
माझं आयुष्य कुठं जायचं अजून?
हा नाही नाही, तू तर कवळाच सोळा वर्षाचा.
मग गावाच्या बाहेर जायचं का? गावाच्या बाहेर जायचं का?
हा गावात बाहेर जाईल तिकडे तरी मजा आजा करेल बाहेर.
हा बर. आणि या बाय पुन्हा या गावामध्ये जर पाऊल ठेवला ना तर मी ग्रामस्थांना सांगून ठेवलेले का, अरे रात्री ये दिवसा ये, baburao दिसला का त्याला दगडाने ठेसायचं, मारूनच टाकायचं त्याला.
हं. रात्रीच ये जाईल.
ही पेढा गावाच्या बाहेर जाऊ द्या सरपंच, ही पेढा गावाच्या बाहेर जाऊ द्या.
हा हा ना, वा वा वा, सगळ्यांनी टाळ्या वाजून स्वागत करा.
हा ऐकलं, संपला आता विषय. गाव
जे ही आपल्या गावाला लागलेली एक कीड आहे, ही गावाच्या बाहेर काढून द्या.
एकदम माझ्या मनातलं बोललं. सगळ्याला हा, हा ही शिक्षा मंजूर आहे ना? हा निर्णय
मंजूर आहे, मंजूर आहे, मंजूर आहे,
मंजूर आहे, मंजूर आहे,
ठीक आहे. gangubai तुम्हाला पण मंजूर आहे ना?
मंजूर आहे. होय
एकदम मंजूर आहे. मला तर
शांता
हो,
दोन्ही बी मंजूर आहे.
ठीक आहे.
त्याला एकच नाही, दोन्ही बी लागू करा.
दोन्ही पण मंजूर आहे आम्हाला.
या बाय आता याचं गचंड धरतो मी आणि आपल्या शिवा शिवाच्या पलीकडे नेऊन घालतो.
याला शेंदूर लावा, शेंदूर.
हा
तुम्ही
नाही नाही काही नाही.
याला
तुम्ही दोघे भेटा
नको
चपल्याचे हार बीर घाला.
मला बर का,
नको, तो शेंदूर लावायच्या लायकीचा नाही तो.
हा शेंदूर रिकामे पैसे वायाबर जातील आपल्याला.
तुम्ही दोघे भेटा मला तुम्ही
कुठे भेटा म्हणतो, जगायचंय का तुला? जाय ना तिकडे ना भीक मागून चल, मी नेऊन घालतो आता त्यांना.
या दोघीनेच कंप्लेंट आणली तुमच्याकडे.
तू जातो का आता दगड घालून तुझ्या डोक्यात?
या शिवाच्या पलीकडे नेऊन घालायचं का? चल
तुम्ही दोघे भेटा आता मला.
हा भेटतो ना आज थोबाड बघायची लायकीची ठेवू का?
चल
चल ग.
चला आता.
दलिंदर आहे बाबा हा बाब्या. अरे बापरे.
हायचा भाव्या आता मला दोन किलोमीटर पायी पायी जावं लागणार आहे. हा हा
सरपंच लय वाईट केलं तो बायाचं ऐकून मावाला.
हा का बायचं ऐकून?
हा
हा अरे
अरे तुला लागत असते तर मा कानात सांगितलं असतं, मी तुला एका दिलं नसते का? हा हा?
तुझ्या आईच्या जावा ती काय भाजीपाला समजतो का काय?
अरे तुला नाही जमत पण मला जमत आहे, तू का बा पोटा पाहिजे तू?
हा फोटो पाय देता का?
हा
हा लाज वाटते काय असं बोलायला?
अरे काय वागतो काय नाही.
तो सारखा माणूस जर गावात असला ना सगळं गाव बिघडेल ना. झक मार आता तिकडं, आणि शहाणा असेल ना तर येऊ नको पुन्हा आपल्या गावात, नाही तर मारून टाकतील लोक मारून.
हा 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 ना.
हा चाल तिकडं आता.